नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? चला आज करूया आपण फणसाच्या बियाची भाजी. चला इथं फणस कापून घ्या, त्यातल्या बिया काढून घ्या. बघा, स्वच्छ 2 वेळा धुवून घ्या आधी चांगल्या. त्यातील पाणी काढून घ्या आणि एकदा धुवून टाका. पाणी काढून टाका धुतलेलं सगळं. आता आपल्याला त्या ब्या उकडायच्या आहेत, उकडून घ्यायच्या आहेत. तुम्ही भाजून पण भाजी करू शकता, पण इथं मी उकडून करणार आहे. पाणी घाला आणि त्या ब्या उकडत घाला त्यामध्ये चांगल्या. कुकरला लावायचं तर एक नंबर होईल बघा, लगेच शिजतात. त्याची वरची सालं काढून घ्या उकडल्यानंतर. बघा, आता सालं काढायला जरा थोडासा त्रास होतोय, पातळ आवरण असल्यामुळे. आणि आता हे बारीक करून घ्यायचे त्या खलबत्त्यात सगळ्या ब्या. उकडलेल्या असल्यामुळं फास्ट ब्या बारीक होतात बघा. अशा रीतीने सगळ्या ब्या अशा बारीक करून घ्या. आता तेल घाला कढईमध्ये, जिरं टाका फोडणीसाठी, कांदा घाला. कांदा चांगला लाल होईस तो भाजून घ्या. आता लाल तिखट, हळद, मीठ, जिरा पावडर, धना पावडर घाला. चांगलं मिक्स करून घ्या. आणि आपली ही बिया उकडलेले ब्या बारीक केलेल्या त्यात घाला. चांगलं हलवून घ्या, चटणी मीठ लागायला पाहिजे सगळीकडं.
आणि गरजेनुसार पाणी घाला. आता काय त्या ब्या उकडलेल्याच आहेत, त्यामुळं कसं तुम्ही पाणी घालणार बघा, त्यानुसार पाणी घाला. चांगला हलवा, झाकून ठेवा. मग तयार आहे आपली फणसाची भाजी. चपातीबरोबर खावा, भाकरीबरोबर खाऊ शकता, एक नंबर लागता. कशी वाटली माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.